नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत ज्या आजच्या महत्त्वाच्या अपडेट आहेत एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या एक दोन तीन अपडेट आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर एक जी अपडेट आहे महत्त्वाची बातमी तुम्ही पाहिला असेल, थंबनेलमध्ये मी म्हटलेलं आहे त्यानुसार एक कोटी तरुणांना रोजगार देण्यासाठीचा संकल्प, हे संकल्पाचं पत्र हे जाहीर करण्यात आलं आहे. तर हे नक्की काय आहे हे सगळ्यात अगोदर आपण पाहूयात आणि त्याच्यानंतरनं आदरणीय तुकाराम बाबा यांचं जे उपोषण आहे, आंदोलन नाशिक या ठिकाणी, याबाबतच्या अपडेट, त्याचबरोबर विद्यावेतनाबाबतच्या अपडेट आपण पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर ती अपडेट महत्त्वाची पहिली जी आहे, जी घोषणा संकल्प आहे, हा डिटेलमध्ये आपण जाणून घेऊयात. या ठिकाणी पाहू शकता तुमच्या समोर यामध्ये स्क्रीनवर आहे एक कोटी तरुणांना नोकरी मोफत शिक्षणाची हमी हे दिली जाणार आहे. याबाबतचा एन डी एचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला आहे. एक कोटी महिलांना करणार लखपती दिदी. तर यामध्ये पाहू शकता बिहार विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीने एन डी ए जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री बिहारचे सम्राट चौधरी यांनी पटना येथील हॉटेल मौर्य येथे आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेत संकल्पपत्र रूपाने जी जाह जाहीरनामा जो आहे त्यांचा सादर केला आहे. आणि यामध्ये काय काय म्हटलं आहे ते आपण डायरेक्टली पाहूयात. ही बाकीच्या गोष्टी आपल्यासाठी इतक्या महत्त्वाच्या नाही आहेत. तर जाहीरनामामध्ये कुणासाठी काय, तर महिलांसाठी पाहू शकता मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतची मदत यामध्ये महिलांसाठी केली जाणार आहे. एक कोटी महिलांना लखपती दिदी बनवण्याच्या दिशेने एक पाऊल असेल आणि महिला मिशन करोडपट करोडपतीद्वारे महिला उद्योजिका होणार करोडपती अशा पद्धतीची यामध्ये हे संकल्प केलेले आहेत. त्याचबरोबर तरुणांसाठी एक कोटी सरकारी नोकऱ्या आणि मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती हे केली जाणार आहे असं त्यांनी म्हटलं आहे. कौशल्य आधारित रोजगार प्रदान करण्यासाठी कौशल्य जनगणना ही सुद्धा केली जाणार आहे आणि त्या अंतर्गत जो रोजगार आहे हा दिला जाणार आहे. त्याचबरोबर यामध्ये महत्त्वाच्या आपल्यासाठी दोन अपडेट आपण पाहिल्या. तरुणांसाठीची जी आहे एक कोटी सरकारी नोकऱ्या आणि मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती हे केली जाणार आहे. त्याचबरोबर कौशल्य आधारित रोजगार जो आहे हा प्रदान करण्यासाठी कौशल्य जनगणना सुद्धा केली जाणार आहे. हे दोन मुद्दे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. तर याचा अर्थ काय होतो पाहू शकता, हा बिहार राज्याचं जे इलेक्शन आहे या इलेक्शन निवडणुकीसाठीचा हे संकल्प जो आहे जाहीरनामा त्यांच्यामार्फत, वचननामा त्यांच्यामार्फत जाहीर करण्यात आला आहे. आता यामध्ये बिहार राज्यामध्ये अशा पद्धतीने एक कोटी तरुणांना सरकारी नोकरी, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये पाहू शकता जनगणना जी आहे कौशल्य आधारित करून त्यांना रोजगार दिला जाऊ शकतो. तर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची जी गोष्ट आहे, अशा पद्धतीचा संकल्प हा का नाही होऊ शकत आहे, हा महत्त्वाचा आहे. पाहू शकताय महा महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीने आपण जे आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थी सध्या रुजू आहेत त्यांना कायमस्वरूपी एक पद्धतीची रोजगार जो आहे मिळवून देण्यासाठी शासनाने काहीतरी उपाययोजना हे केलेच पाहिजेत, अशा पद्धतीचं आपलं म्हणणं आहे. तर यामध्ये ही पहिली अपडेट पाहिली आपण, एक कोटी तरुणांना त्यांच्या अंतर्गत रोजगार मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीची काहीतरी योजना जी आहे, अशा पद्धतीची जी महत्त्वाची जी महत्त्वाकांक्षी योजना शासनाने राबवावी असं युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं सुद्धा म्हणणं आहे. त्याच्यानंतर दुसरी अपडेट आपण पाहणार आहोत. आदरणीय तुकाराम बाबा यांच्या अंतर्गत जे उपोषण आहे पाच नोव्हेंबरचं, यासाठीचं नियोजन जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. पाच तारीख हे पूर्णपणे फिक्स आहे आणि या संदर्भात ज्या काही अपडेट येतील, सध्या तरी एक एवढ्या जास्त महत्त्वाच्या अपडेट आपल्याकडे आलेले नाही आहेत. सगळ्या जिल्हा तालुका अंतर्गत त्यांचं नियोजन पूर्ण झालं आहे. येणाऱ्या उमेदवारांची जी यादी आहे हे सुद्धा तयार करण्यात आली आहे आणि पाच तारखेला हे आंदोलन सुरू होणार आहे. बेमुदत उपोषण जे आहे हे सुरू होणार आहे. त्याच्यानंतरनं तिसरी जी अपडेट आहे हे सुद्धा पाहूयात आपण. तिसऱ्या अपडेटमध्ये आपण पाहिलं तर विद्यावेतनाचा प्रश्न अजूनही तसाच आहे. यामध्ये पाहिलं तर ऑगस्टपर्यंत काही प्रशिक्षणार्थ्यांना विद्यावेतन जे आहे जुलैपर्यंत ऑगस्टपर्यंत मिळालेलं आहे, मात्र त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर याचं विद्यावेतन रखडलेलं आहे. काही प्रशिक्षणार्थ्यांना अद्याप कोणत्याच महिन्याचं विद्यावेतन मिळालेलं नाही आहे. एक आठवडा झाला आहे दिवाळीनंतरचा, मात्र अद्यापही कोणतीही कार्यवाही किंवा कोणत्याही प्रशिक्षणार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांचं विद्यावेतन जमा झालेलं नाही आहे. नोव्हेंबर महिना सुरू झालेला आहे. आशा आहे की पुढच्या आठवड्यामध्ये काहीतरी प्रशिक्षणार्थी संदर्भातली विद्यावेतनासंदर्भातली माहिती आपल्याकडे अपडेट प्राप्त होईल. त्याचबरोबर जे उपोषण आहे, आंदो आंदोलन जे आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण हा मुद्दा मांडणार आहोत की प्रशिक्षणार्थ्यांना जे विद्यावेतन आहे हे मिळालेलं नाही आहे, त्याच्याबाबत सुद्धा हे उपोषण असणार आहे की अशी अपेक्षा आहे पुढच्या आठवड्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांचं पूर्णपणे अंतिम म्हणजे ऑक्टोबर महिन्यापर्यंत त्यांचं जे विद्यावेतन आहे हे जमा होऊ शकतं. सप्टेंबर तरी विद्यावेतन आहे हे जमा होण्याची शक्यता आहे अशी अपेक्षा आहे. लवकरच या संदर्भात महत्त्वाच्या अपडेट प्राप्त होतील. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट एवढ्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.